नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी शेकडेवारीवरील उदाहरणे. हो मित्रांनो, हे जे काही प्रश्न आहे हे प्रश्न तुम्हाला पोलीस भरती म्हणजे मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्याचा आपण सराव चालू करणार आहोत. ठीक आहे, तर या प्रश्नामध्ये बघा, तुम्हाला असा प्रश्न दिला आहे की एका शाळेत 97% विद्यार्थी हजर आहेत. ठीक आहे, एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये 97% विद्यार्थी काय आहे, हजर आहे आणि 18 विद्यार्थी गैरहजर आहे. म्हणजेच तुम्हाला हजर विद्यार्थी टक्क्यामध्ये दिले आहे आणि गैरहजर विद्यार्थी संख्येमध्ये दिले आहे. ठीक आहे, 18 विद्यार्थी हे संख्येमध्ये आहे आणि हजर विद्यार्थी टक्क्यामध्ये दिलेले आहे. तर शाळेची एकूण विद्यार्थी संख्या किती, म्हणजे त्या शाळेमध्ये टोटल संख्या किती विद्यार्थ्यांची हे तुम्हाला काढायचं आहे. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला विद्यार्थी किती दिले आहे रे, हजर विद्यार्थी किती आहे, 97% हजर आहे. 97% जर हजर असेल तर 3% गैरहजर आहे. ठीक आहे, 97% जर हजर असेल तर 3% काय आहे, गैरहजर आहे. मग 3% गैरहजर म्हणजेच किती विद्यार्थी, 18 विद्यार्थी. म्हणजेच आपण इथे लिहूया टोटल संख्या आहे एक्स गृहीत धरूया, टोटल विद्यार्थ्यांची संख्या एक्स, त्या एक्स पैकी 3% काय आहे, गैरहजर आहे. 3% म्हणजे 3 भागिले 100, तर टोटल किती आहे गैरहजर, 18. ठीक आहे, एकूण संख्येचे एकूण विद्यार्थ्याचे 3% गैरहजर बरोबर किती, 18. म्हणजेच एक्स बरोबर 18 गुणिला 100 भागिले 3 करा, कारण की 3 भागेला इथे 100 आहे, याला जर आपण तिकडे नेलं तर 100 भागेला 3 होईल. 3 1 3, 3 सख 18 आणि 6 गुणिला 100 म्हणजे 600. म्हणजे मित्रांनो एकूण संख्या, आपण एकूण संख्येला एक्स गृहीत धरलं, एकूण संख्या त्या शाळेची किती आहे, 600 आहे. 600 म्हणजे पर्याय क्रमांक 2. असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुला रायगड पोलीस 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि ही याची एकदम शॉर्ट मेथड आहे. बघ तुला काय करायचं आहे, एक्सचे 18% नाही 3%, कारण की 97% विद्यार्थी हजर आहे. मग एक्सचे 3% बरोबर किती, 18. म्हणजेच एक्स बरोबर 18 गुणिला 3% म्हणजे किती रे, 3% म्हणजे 3 भागेला 100. आपण जर 3 भागेला 100 इकडे लिहितो म्हटलं तर 100 भागेला 3 लिही, 3 1 3, 3 6 18 आणि 100 गुणिला 6 म्हणजे 600. म्हणजे एकूण विद्यार्थी किती, 600 आणि 600 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. तर अशा प्रकारचा हा होता एकदम अत्यंत सोपी प्रश्न. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न.
तर नंतरचा प्रश्न बघा, एका गॅस एजन्सीने रुपये 900 किमतीचा एक गॅस सिलेंडर ग्राहकास विकला. गॅस सिलेंडरची किंमत किती रे दादा? 900 रुपये. GST दर 18% आहे, तर ग्राहकास करासहित किती रुपये द्यावे लागतील? म्हणजे येथे बघ, सिलेंडरची किंमत आहे 900, या 900वर 18% कर म्हणजे GST आकारला, म्हणजे 18 भागिले 100, 18% म्हणजे 18 भागिले 100, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल, आणि 18 9 किती होतात? 162. 18 9 किती? 162. ठीक आहे, हा झाला कर. हा काय झाला? GST म्हण किंवा कर म्हण. आता टोटल किंमत किती आहे सिलेंडरची? गॅस सिलेंडरची टोटल किंमत आहे 900, आणि त्यामध्ये हा जो उरलेला कर आहे हा कर यामध्ये ॲड कर, म्हणजे 2 6 आणि 9 1 10, म्हणजे 1062, पर्याय क्रमांक 4. म्हणजे त्या ग्राहकास एकूण किंमत किती द्यावी लागतील? तर एकूण त्याला पे करावं लागेल 1062. जरी गॅस सिलेंडर 900 रुपयाचा असला तरी त्या गॅस सिलेंडरवर त्याला 18% GST द्यावं लागेल. मग GSTची रक्कम आणि सिलेंडरची रक्कम, गॅस सिलेंडरची रक्कम ही काय करा, दोघांची ॲडिशन करा, बेरीज करा, म्हणजे टोटल तो गॅस किती रुपयाला होईल रे? टोटल गॅस सिलेंडर 1062 रुपयाला होईल. तर हा होता प्रश्न क्रमांक 2. तर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, साखरेची किंमत 30% वाढली म्हणून एकूण खर्च तेवढाच राहण्यासाठी साखर किती कमी करावी? आता बघा, साखर आहे, साखरची किंमत अचानक 30% वाढली. ठीक आहे, आता एखादा कर्मचारी आहे किंवा एखादा व्यक्ती आहे, एखादा पर्सन आहे, त्याचा बजेट आहे 2000 रुपयाचा, त्याचा काय आहे गृहीत धरा 2000 रुपयाचा त्याचा किराणा झाला पाहिजे. ठीक आहे, 2000 रुपयाचा महिन्याचा त्याचा किराणा झालाच पाहिजे. मग या 2000मध्ये त्याच्या जेवढ्या काही वस्तू आहे, तेल, मीठ, साखर, आणखी काही कॉस्मेटिक वगैरे वगैरे, त्याचं या सर्व गोष्टी या 2000 रुपयामध्ये झाल्या पाहिजे. ठीक आहे, पण अचानक साखरेची जर किंमत वाढली 30% तर त्याचं जे बजेट आहे ते बजेट वाढेल.
ठीक आहे, कारण की वाढ झाली साखरेमध्ये, साखर घ्यायची आहे त्याला 5 किलो आणि 5 किलोची वर जर 30% जर किंमत वाढली तर या 2000पैकी त्याला सर्वात जास्त साखरेलाच द्यावं लागेल. म्हणजे या 2000चं जर त्याचं बजेट असेल तर साखरची किंमत वाढल्यामुळे त्याला 2000 रुपयाचे बजेट जे आहे किंवा किराणा आहे तो 2000च्या पेक्षा जास्त जाऊ शकते. ठीक आहे, म्हणून त्याला जरी साखरेची किंमत वाढली तरी त्याला किराणा कन्सिडर करा. आपण हे 2000 रुपये गृहीत धरत आहोत की समजा त्या व्यक्तीचा 2000 रुपये घ्यायचा किराणाची बजेट आहे, पण साखरेची किंमत 30% वाढली म्हणजे बाकीचे त्याला काय करावं लागेल, बाकीच्या वस्तू त्याला कमी करावं लागेल. ठीक आहे, मग साखरेची जर किंमत वाढली 30% पण त्याला किराणा दिलेल्या बजेटमध्येच घ्यायचा आहे, म्हणून अशा वेळेला काय करायचं मित्रांनो, अशा वेळेला एक सूत्र आहे आपल्याकडे, 100 गुणिले 100 गुणिले किंमत वाढ कशामध्ये, टक्क्यामध्ये, भागेल 100 अधिक किंमत वाढ कशामध्ये, हे सुद्धा टक्क्यामध्ये. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून किंमत तेवढीच राहण्यासाठी साखर किती कमी करावे लागेल हे आपण काढूया. मग बघ, 100 गुणेला किंमत वाढ टक्क्यानं किती आहे, 30% वाढ झाली, भागिले 100 गुणिले किंमत वाढ गुणिले नाही अधिक, अधिक 30% काय झाली, वाढ झाली. ठीक आहे, 100 गुणिले 30% म्हणजे हे 30% लिहायची काही आवश्यकता नाही आहे. 100 गुणिले 30 म्हणजे किती होतात, 3000. ठीक आहे, भागिले 100 अधिक 30 म्हणजे 130. ठीक आहे, मग आता 3000ला 130 न भाग दे, 3000ला समजा आपण किंवा 0 आणि 0 कॅन्सल करून टाक, 300 भागेला 13 कर, 13 एक 13, 13 दोने 26, उरले किती 4 0, 13 त्रिक 39, उरले किती 1 0, पॉईंट दिला, 13 0 0 आणि 100 म्हणजे 13 सखम 78, 13 साती 91, 13 साती 91 म्हणजे 23.07, 23.07 आणि 23.07 म्हणजे पर्याय क्रमांक, तिथे पर्याय दिला नाही आहे, 23.07 पाहिजे इथे. ठीक आहे, 23.07 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, 23.07 किंवा कधी कधी तुला पर्याय दिला राहील 23, 23 किंवा 23.07 यापैकी तुला एक योग्य पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 3.
तर प्रश्न क्रमांक चौथा बघा, तेलाच्या 10 लिटर डब्याची किंमत 1000 रुपये आहे. ठीक आहे, तेलाच्या 10 लिटर डब्याची किंमत आहे 1000 रुपये, म्हणजे 100 रुपये प्रति लिटर हा तेल आहे. ठीक आहे, त्यावर 25% तेल फुकट मिळाल्यास तेलाची प्रति लिटर किंमत किती राहील हे तुम्हाला काढायचं आहे. बघा, तेलाची किंमत किती आहे रे? 10 लिटर डब्याची किंमत आहे 1000 रुपये, म्हणजे इथे 100 रुपये काय आहे, 100 रुपये प्रति लिटर तेल आहे. त्या प्रति लिटर तेलाची किंमत कितीने वाढली? 25% वाढली. बघ, अगदी सोपं आहे. तुला काय करायचं आहे, 10 लिटर डब्याची किंमत 1000 रुपये आहे. मग त्या 10 लिटरवर काय झाले, 25% फुकट मिळाले. ठीक आहे, मग 10 लिटरवर 25% फुकट मिळणे म्हणजे काय, 0 आणि 0 कॅन्सल, 25 भागिले 10 म्हणजे 2.5 लिटर काय झालं, फुकट मिळालं. ठीक आहे, 2.5 लिटर फुकट मिळालं. म्हणजे आता टोटल किती आहे रे तेल? आता आहे 10 लिटर अधिक 2.5 लिटर, म्हणजे आता टोटल आहे तुमच्याकडे 12.5 लिटर तेल. ठीक आहे, टोटल आता किती आहे, 12.5 लिटर तेल आहे. मग 12.5 लिटर तेल 1000 रुपयात किती लिटर येईल? 1000 रुपयात किती लिटर येईल? तर 1000 रुपयाला कर 12.5. ठीक आहे, एका लिटरची किंमत 10 लिटरचा डब्बा आहे आणि 10 लिटरच्या डब्यामध्ये 2.5 लिटर फुकट मिळालं आहे. म्हणजे आता आपल्याकडे टोटल तेल आहे 12.5 लिटर. मग 12.5 लिटर हे झालं तेल टोटल. ठीक आहे, मग 1000 रुपयात 12.5 लिटर काढण्यासाठी 1000 भागेला 12.5 कर. ठीक आहे, मग 1000 भागिले 12.5 म्हणजेच 125 भागेला 10 कर. पॉईंट नंतर 1 0 असल्यामुळे आपण 10 घेऊ, पॉईंट नंतर 2 संख्या असेल तर 100 घेऊ. मग बघ, 1000 गुणिले 10 भागिले 125. ठीक आहे, कारण की हा 10 याच्यासोबत गुणेला जाईल, म्हणजेच 25 एक 25, 25 पाच 125 आणि 25 चौक 100. ठीक आहे, हा शून्य जसाच्या तसा. ठीक आहे, परत 5 1 5, 5 2 10 आणि आता बघ 4 वर 1 0 म्हणजे 40, 40 आणि 2, 40 दोने 80 रुपये, 80 रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. परत बघ, तुला जर समजला नसेल तर आपण याला परत एकदा रिवाईज करू. बघा, 10 लिटर डब्याची किंमत आहे, 10 लिटर डब्याची किंमत आहे 1000 रुपये. या 10 लिटरवर 25% तेल फुकट मिळालं, म्हणजेच 10 लिटरवर 25% म्हणजे 25 भागिले 100, 0 आणि 0 कॅन्सल, 25 भागिले 10 म्हणजे 2.5 लिटर. ठीक आहे, हे मिळालेलं आहे फुकट तेल. मग आता आपल्याकडे किती आहे, 10 लिटर आहे, त्यामध्ये 2.5 लिटर ॲड कर, म्हणजे किती झाले आता हे 12.5 लिटर तेल आहे. ठीक आहे, मग 1000 भागिले 12.5. ठीक आहे, 1000 भागिले 12.5 म्हणजेच 1000 भागिले 125 भागिले किती 10, पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे भागिला 10 कर, 1000 गुणिले 10 भागिले 125. ठीक आहे, म्हणजेच येथे बघ 25 1 25, 25 5 125, 25 चौक 100. ठीक आहे, 5 1 5, 5 2 10, म्हणजे आता आपल्याकडे 40, 4 वर 1 0, 40 गुणिले 2 म्हणजेच किती 80 रुपये प्रति लिटर काय राहील, तेल राहील. ठीक आहे, 80 रुपये प्रति लिटर राहील तेलाची किंमत. पर्याय क्रमांक 2. हा प्रश्न तुला जळगाव पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीमध्ये काही प्रश्न विचारण्यात आलेले होते मागील वर्षी, त्याचा येथे सराव केला. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.